एलआईसी के द्वारा, भारतीय जीवन बीमा निगम के द्वारा बीमा सखी योजना का लॉन्च होने वाले हैं। उसके लिए और उसके साथ साथ जो फाउंडेशन स्टोन लेइंग सेरेमनी है महाराणा प्रताप हॉर्टिकल्चरल यूनिवर्सिटी का, उन दोनों कार्यक्रम के लिए अपने व्यस्तता के बीच में हमारे यहाँ ये पधारे हुए हमारे माननीय प्रधानमंत्री जी को मैं स्पेशली welcome करती हूँ। पिछले 10 साल में एलआईसी के द्वारा महिला, पर्टिकुलरली महिला के लिए आर्थिक सुरक्षा का काम करते हुए, वित्तीय समावेशन का काम करते हुए एलआईसी के द्वारा रोजगार उत्पादन का बहुत बड़ा काम भी हो रही है। पूरे देश में 3800 के ज्यादा ब्रांचेस रखते हुए एलआईसी, उनमें से 50% से ज्यादा गांवों में गरीब और रूरल इलाके में ब्रांचेस रखते हुए बीमा के कार्यक्रम अच्छा आगे लेके जा रही है एलआईसी। सरकार के द्वारा, माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा आए हुए जीवन बीमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योति बीमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, इन सबको भी गरीब तबके हुए लोग को बीमा सुरक्षा देने के काम एलआईसी कर रही है।
For exclusive and insightful videos, subscribe to our new channel ABP Live Premium.
Me Muralidhar Gaikwad, एलआयसीला विकास अधिकारी आहे सिंदखेड राजा येथे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी 3 दिवसाच्या आधी राजस्थान येथे एका नवीन स्कीमचे उद्घाटन केले.
श्रीमती निर्मला सीतारामन यांनी त्याच्याबद्दलचे डिटेल्स दिलेले आहेत, जे की रेडिओवरती, टीव्हीवरती सगळ्या ठिकाणी आलेले आहेत. ती स्कीम अशी आहे, ती फक्त महिलांसाठी आहे. महिलांना उत्थान व्हावं, महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा याच्यासाठी एलआयसीच्या मार्फत त्यांनी ती योजना राबवलेली आहे, ज्यामध्ये महिला बीमा सखी म्हणून काम करतील आणि ज्या महिला ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये एलआयसीचं प्रतिनिधित्व करतील, तर त्यांना आमच्या विमा प्रतिनिधींना जे कमिशन रूपाने पैसे मिळतात ते तर मिळतीलच, पण त्यासोबत त्या महिलेला 7,000 रुपये दर महिना हा एक जास्तीची रक्कम, स्टायपेंड त्या महिलेला ते दिल्या जाईल. हे स्टायपेंड 3 वर्षासाठी चालू राहील. पहिल्या वर्षी 7,000, नंतरच्या वर्षी 6,000 आणि नंतर 5,000, की ज्यामुळे त्या महिलाला मदत होईल पैशांची आणि ती स्वतःला स्टँड करू शकेल. दुसरं, माननीय सीतारामन यांनी हे म्हटलं होतं की ज्या महिला ग्रॅज्युएट असतील आणि ज्या हे काम चांगल्या प्रकारे करत असतील तर त्यांना एलआयसीमध्ये सुद्धा नोकरीची संधी दिला जाईल. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. तरी ही जी आलेली संधी आहे, या संधीचा आपण सर्व लोकांनी चांगल्या प्रकारे फायदा घ्यावा. धन्यवाद.